माझं नाव अमोल. मी पुण्याचा असून गेल्या सहा महिन्यापासून मी सांगली जिल्ह्यात एका इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडे इंजिनियर म्हणून काम करत आहे. दोन हजार बावीस साली मला या नव्या प्रकल्पावर नियुक्त केलं, जिथे महाराष्ट्र कर्नाटक सीमेजवळ रस्ते आणि पूल बांधण्याची जबाबदारी माझ्याकडे सोपवली. माझ्या कामाचे ठिकाण मिरजजवळच्या एका भागात आहे. हा भाग इतका निर्जन आहे की वीस पंचवीस किलोमीटरच्या परिसरात तुम्हाला कोणतंही गाव दिसणार नाही. फक्त विस्तीर्ण ऊसाचे शेतं आणि कुठंतरी दूरवर एखादा साखर कारखाना. या रस्त्यावर दिवसभरात फार फार तर दहा पंधरा वाहनं जातील. दुपारच्या वेळी तर हा रस्ता अगदीच ओसाड असतो. या भागातला इंटरनेट आणि वीज पुरवठा अगदीच अनिश्चित असल्याने मी मिरज शहरात एक छोटीशी खोली भाड्याने घेतली. दररोज सकाळी साईटवर जाताना आणि संध्याकाळी परतताना मला तो निर्जन रस्ता पार करावा लागतो. पहिल्या काही दिवसात एकटा असताना माझ्या मनात थोडी भीती होती, पण नंतर तो माझ्या रोजच्या जीवनाचा एक भाग बनला. पण मागच्या आठवड्यात जे काही घडलं त्याने माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. आता जेव्हाही त्या रस्त्यावरून जावं लागतं तेव्हा माझं हृदय जोरजोरात धडधडू लागतं, कारण कारण मला माहिती आहे की त्या रस्त्यावर मी एकटा नाही. गेल्या मंगळवारी मी साईटवरून लवकर निघालो. दुपारी तीनच्या सुमारास मी माझ्या बाईकवर त्या निर्जन रस्त्यावरून जात होतो. आजूबाजूला फक्त उंच ऊसाची शेतं होती. वाऱ्यामुळे ऊसाच्या पानांचा सळसळाट ऐकू येत होता. सूर्य माथ्यावर होता, पण वारा थंडगार होता. अचानक माझ्या डाव्या बाजूला रस्त्याच्या कडेला मला एक आकृती दिसली. मी बाईकची गती कमी केली. ती एक स्त्री होती. लाल रंगाची साडी नेसलेली, डोक्यावर एक ओढणी गुंडाळलेली. ती हळूहळू चालत होती. तिच्या हातात काहीतरी होतं, पण मला मला व्यवस्थित दिसलं नाही. मी मनाशीच विचार केला, इथे इतक्या दूरवर या उन्हात ही बाई एकटी कुठं चालली असेल? मी तिला ओलांडलं. जरा पुढं गेल्यावर मला जाणून घ्यायचं होतं की ती ठीक आहे की नाही. बाईकचा आरसा बघितला, पण तिथे कोणीच नव्हतं. मी गोंधळून बाईक थांबवली. तिथे कोणीच नव्हतं. माझ्या आजूबाजूला फक्त उंच ऊसाची शेतं होती, जी वाऱ्यामुळे हलत होती. कुठे गेली ती? मी स्वतःला विचारलं. माझ्या मनात अजब भीती निर्माण झाली. मी माझ्या बाईकवरून खाली उतरलो. आजूबाजूला पाहिलं. इतक्या लवकर ती कुठे जाऊ शकते? रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंच उंच ऊसाची शेतं होती. तिला लपण्यासाठीही जागा नव्हती. रस्ता बराच सरळ होता. तिथे तिला लपण्यासाठी कोणतीही झाडं किंवा झुडपंही नव्हती. मी फक्त तिथेच उभा राहिलो. माझ्या डोक्यात हजारो विचार येत होते. थोड्या वेळाने मला लघुशंकेची गरज जाणवली. मी रस्त्याच्या बाजूला गेलो. जरा आत जाऊन लघुशंका केली आणि परत बाईकवर आलो. त्या क्षणाला मला हे माहीत नव्हतं, पण त्या रस्त्यावरून उतरून लघुशंका करण्याचा निर्णय हाच माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा चुकीचा निर्णय ठरेल. त्या विचित्र अनुभवानंतर मी माझ्या खोलीवर परतलो. काचेच्या ग्लासात थंडगार पाणी ओतलं आणि एकाच घोटात ते पिऊन टाकलं. माझ्या गळ्याला कोरड पडली होती. हृदयाचे ठोके अजूनही जलद होते. मी खिडकीजवळ गेलो आणि मिरजच्या शहराकडे पाहिलं. संध्याकाळची वेळ होती. लोक आपापल्या घराकडे परत जात होते. सगळं इतकं सामान्य वाटत होतं. माझ्या डोक्यात तोच प्रश्न घोळत होता. ती बाई कोण होती आणि ती इतक्या क्षणात कुठे नाहीशी झाली? पण जसजशी संध्याकाळ व्हायला लागली, मी स्वतःला या विचारापासून दूर करण्याचा प्रयत्न केला. कदाचित माझा भास असेल, मी स्वतःला समजावलं, किंवा ती कोणी गावातली महिला असेल, जी आजूबाजूच्या ऊसाच्या शेतात काम करायला गेली असेल. मी लॅपटॉप सुरू केला आणि माझ्या आवडत्या गेम्समध्ये रममाण झालो. आवाजाने खोली भरून गेली. किचनमध्ये जाऊन मी मॅगी बनवली आणि पुन्हा खेळात मग्न झालो. अशा प्रकारे माझ्या मनातला तो विचित्र प्रसंग मी विसरण्याचा प्रयत्न केला. बाहेर अंधार दाटला होता. खिडकीतून फक्त चांदण्याचा प्रकाश आत येत होता. रात्री अकराच्या सुमारास माझे डोळे थकू लागले, पण माझं मन अजूनही त्या घटनेवरच घोळत होतं. मी थकल्या डोळ्यांनी शेवटचा एक लेवल पूर्ण केला. घड्याळाकडे पाहिलं, रात्रीचे एक वाजले होते. मी लॅपटॉप बंद केला, लाईट बंद केली आणि अंथरुणावर पडलो. खोलीत सामसूम शांतता होती. फक्त बाहेरून येणाऱ्या वाऱ्याचा आवाज आणि कधीतरी रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीचा आवाज एवढंच ऐकू येत होतं. झोपेच्या अधीन होण्यापूर्वी माझे विचार त्या लाल साडीतल्या महिलेकडे गेले. तिचा चेहरा मला स्पष्ट दिसला नव्हता. एवढंच आठवत होतं की तिच्या हातात काहीतरी होतं. मी मान हलवली आणि डोळे घट्ट मिटले. हळूहळू झोप लागू लागली. रात्रीचे तीन वाजता अचानक माझे डोळे उघडले. मला काहीतरी गडबड जाणवली. मी स्वतःला हलवण्याचा प्रयत्न केला, पण हलू शकलो नाही. मला वाटलं हे काही बॅड ड्रीम असावं. झोपेतच आहे मी. पण माझा श्वास जड होत चालला होता. माझ्या मनात विचार आला, हे स्लीप पॅरालिसिस असावं. मी वाचलं याबद्दल. पण अचानक मला माझ्या पाठीवर थंड हाताचा स्पर्श जाणवला. इतका थंड की मला वाटलं कोणीतरी बर्फाचा तुकडा माझ्या पाठीवरून फिरवतंय. माझ्या अंगावर काटा आला. तो स्पर्श माझ्या खांद्यावरून घशाकडे सरकला. माझे अवयव अक्षरशः गोठून गेले होते. मला हालचाल करता येईना, ओरडताही येईना. त्या थंड हाताने मला मागून पकडले. एक विचित्र आलिंगन, थंडगार पण लोहासारखं दृढ. थरथरत्या आवाजात मी विचारलं, कोण आहे ते? मला सोडा. मी जरी आवाज काढला तरी शब्द माझ्या घशातूनच बाहेर पडले. खोलीत ऐकू गेले नाहीत. मला किंचितही हालचाल करता येत नव्हती. माझे हातपाय जड झाले होते. जणू काही शेकडो किलोचं ओझं कोणीतरी माझ्यावर ठेवलं होतं. आणि तेवढ्यात तेवढ्यात माझ्या कानात एक आवाज ऐकू आला. स्त्रीचा गोड पण अंगावर काटा आणणारा आवाज. तुला माझी ओळख नाहीये? माझं नाव जाणून काय करणार? माझ्या डोक्यात विविध विचार चक्राकार फिरत होते. हा आवाज कुठून येतोय?
कोणाचा आहे हा आवाज? खोलीत कोणीतरी आलंय का? की हे सर्व स्वप्न आहे? मी पुन्हा कुजबुजलो, कृपा करून मला सोडा. माझे शब्द इतके हळू होते की त्यांचा आवाज फक्त मला ऐकू येत होता. आता माझे हृदय एवढ्या वेगाने धडधडत होतं की मला माझ्या कानातही त्याचे ठोके ऐकू येत होते. माझ्या कपाळावर घामाचे थेंब साचले होते. माझे पूर्ण शरीर घामाने थिजून गेलं होतं. त्या आवाजाचं उत्तर आलं, मी तुला कधीच सोडणार नाही, कारण तू मला शोधत होतास. त्या शब्दाने माझ्या अंगावर काटा उभा राहिला. अचानक मला आठवलं, मी त्या बाईला शोधण्याचा प्रयत्न केला होता, जी रस्त्यावरून अचानक गायब झाली होती आणि मी मी तिथे उतरलो होतो. आता तो आवाज जवळून जवळ येऊ लागला. लयबद्ध श्वास माझ्या मानेवर जाणवत होता. एवढा थंड श्वास की जणू कोणी थंड हवेची झुळूक माझ्या मानेवर सोडते. तू ज्या ठिकाणी उभा होतास, जिथे तू खाली उतरलास, तिथेच मला संपवलं होतं. तू ज्या जागेवर लघुशंका केलीस त्या जागेवर माझं रक्त सांडलं होतं. माझ्या मनात प्रश्नांची रेलचेल सुरू झाली. मी काहीतरी मोठी चूक केली होती का? कशाशी खेळत होतो मी? अचानक ती मिठी आणखी घट्ट झाली. जणू काही कोणीतरी माझ्यातला श्वास बाहेर काढून घेण्याचा प्रयत्न करतंय. मला दम लागल्यासारखा होऊ लागलं. श्वास घेणं कठीण झालं. माझे डोळे विस्फारले. अंधारातही जास्त अंधार दिसू लागला. मला वाटलं आता मी जाणार. आणि अचानक अचानक सर्व थांबलं. त्या थंड हातांची पकड ढिली झाली. माझे शरीर हलकं झालं. मी ताडकन उठून बसलो. खोलीत सामसूम शांतता होती. अंगावर इतका घाम आला होता की अंथरूण भिजलं होतं. माझ्या घड्याळाकडे पाहिलं. पहाटेचे पाच वाजत होते. बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला होता. मी त्या रात्री पुन्हा झोपू शकलो नाही. माझ्या मनात फक्त एकच विचार घोळत होता, काल रात्री नक्की काय घडलं? सकाळी मला ताप आला होता. सगळं शरीर दुखत होतं. जणू काही कोणीतरी मला रात्रभर पिळून काढलं होतं. मी माझ्या मॅनेजरला फोन केला आणि त्याला आजारी असल्याचं सांगितलं. त्याने समजुतीने सांगितलं, काही हरकत नाही अमोल, तू आराम कर. या महिन्यात तू एकही दिवस रजा घेतली नाहीस. मी गॅसवर पाण्याची किटली ठेवली आणि खिडकीजवळ उभा राहिलो. बाहेर उजेड होता. लोक त्यांच्या दैनंदिन दिनचर्येत व्यस्त होते. अशा प्रकारच्या दृश्याने सामान्यपणे मन शांत व्हायचं, पण आज माझं मन शांत होत नव्हतं. मी चहा पिऊन बेडवर पडून राहिलो. खूप विचार करूनही मला काहीच अर्थबोध होत नव्हता. रात्री जे घडलं ते खरंच घडलं होतं का, की ते फक्त माझं स्वप्न होतं? पण ते इतकं वास्तविक वाटत होतं. त्या थंड हातांचा स्पर्श, त्या आवाजातला थरथरणारा आक्रोश, हे सर्व अजूनही माझ्या मनात ताजं होतं. दुपारी मला अचानक भूक लागली. मी टिफिन मागवला आणि चटणीत बुडवलेला गरमागरम बटाटेवडा खाल्ला. माझी प्रकृती हळूहळू सुधारत होती, पण अस्वस्थता काही कमी होत नव्हती. संध्याकाळ झाली. मी माझे इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडिया अकाउंट्सवर स्क्रोल करत होतो.
काहीतरी नॉर्मल वाटण्यासाठी एक दोन मित्रांशी थोडं चॅटिंग केलं आणि अचानक माझ्या मनात त्या दिवशीची घटना आठवली. तो रस्ता, ती महिला आणि तिचं अचानक गायब होणं. कदाचित त्या ठिकाणी काही दुर्घटना घडली असावी. मी माझा फोन उचलला आणि ऑनलाईन शोधायला लागलो. सांगली मिरज निर्जन रस्ता, दुर्घटना. पण मला काही माहिती मिळाली नाही. संध्याकाळी जेवण करून मी झोपायचा प्रयत्न केला. माझ्या डोक्यात वेगवेगळे विचार येत होते. मी मनातल्या मनात प्रार्थना केली, आज रात्री कृपया काही होऊ नये. झोप यायला वेळ जात होता. मी वारंवार डोळे उघडून घड्याळाकडे पाहत होतो. पावणे बारा, साडेबारा, एक वाजला. अखेरीस माझे डोळे जड झाले आणि मी झोपी गेलो. किती वेळ गेला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा मला माझ्या संपूर्ण शरीरावर एक जड दबाव जाणवला. मी डोळे उघडले, पण माझे डोळे उघडले नाहीत. फक्त मला जाणीव होत होती की मी जागा आहे. पण त्या क्षणी माझं शरीर माझ्या ताब्यात नव्हतं. माझे हातपाय पुन्हा गोठले. त्याच स्पर्शाची, त्याच थंडगार मिठीची जाणीव झाली. माझ्या मानेवर तोच थंड श्वास जाणवू लागला. ती स्त्री पुन्हा माझ्या कानात कुजबुजली, तू मला इतक्या लवकर विसरशील असं वाटलं नव्हतं. त्या आवाजात एक विलक्षण वेदना होती, राग होता, पण त्याचबरोबर एक विचित्र आकर्षणही होतं. जणू ती माझ्याशी बोलायला, तिची कहाणी ऐकवायला आतुर होती. तुला खरंच माझी आठवण येत नाही का? माझ्या नवऱ्याने मला त्या रस्त्यावरच संपवलं. या गावात या गावात जा आणि विचार. तिच्या शब्दांमध्ये इतकी वेदना होती की मला अंगावर काटा आला. माझ्या मनात एक प्रश्न उभा राहिला, कोणत्या गावाबद्दल ती बोलतीये? जणू माझे विचार वाचल्यासारखे तिने एका गावाचं नाव सांगितलं, ढवळी. मी त्या गावाबद्दल ऐकलं होतं. मिरज बेळगाव महामार्गावरील एक छोटंसं गाव. रस्त्यापासून जरा आत, फक्त मोजकीच घरं, एक चहाची टपरी आणि विखुरलेल्या झोपड्या. माझ्या साईटच्या ठिकाणापासून फारसं दूर नाही. ती पुन्हा कुजबुजली. हा आवाज दाहक होता. त्याने माझा गळा आवळला, माझ्या हातून पदर हिसकावून घेतला आणि रस्त्याच्या कडेला येणाऱ्या ट्रकच्या खाली माझं शरीर फेकून दिलं. तो दिवस होता शनिवार, सोळा तारीख, दोन हजार अकरा सालचा. मला अचानक आठवलं, नेमकं अकरा वर्षानंतर. तिचा आवाज आता अधिक धीमा पण अधिक तीव्र होऊ लागला. त्याने सांगितलं त्याने सांगितलं लोकांना मी आत्महत्या केली, पण मी जिवंत असताना तो बघत होता. माझ्या डोळ्यात मृत्यू उतरत असताना मी त्याला माझा हात पकडताना, वाचवा म्हणताना पाहिलंय. पण तो फक्त ओरडला, तू आम्हाला मूल देऊ शकली नाहीस, तू माझ्यासाठी निरुपयोगी आहेस. माझ्या अंगावरचे सगळे केस ताट उभे राहिले. मला आता परिस्थिती हळूहळू कळू लागली होती. ती गावातल्या एका सुताराची पत्नी होती आणि तिच्या अपत्यहीनतेमुळे तिच्या नवऱ्याने तिचा खून केला होता. माझ्या अंगावरची ती थंड मिठी अधिकाधिक घट्ट होत चालली होती. माझ्या छातीत दम लागल्यागत वाटू लागलं. अंधारात थोडेफार प्रकाश किरण दिसू लागले. मला वाटायला लागलं की ती मला आता तिच्याबरोबर घेऊन जाणार. तिने अचानक माझ्या कानाजवळ कुजबुजलं, तुला माझी कहाणी सांगू का? सांगू का मी कशी दरवर्षी त्याच ठिकाणी उभी राहते ज्या ठिकाणी मला मृत्यू आला?
आणि वाट पाहते एखाद्या व्यक्तीची, जो मला शोधेल, माझी कहाणी ऐकेल. तू पहिला आहेस जो तिथे थांबला, ज्याने मला शोधण्याचा प्रयत्न केला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिच्या कहाणीत इतकी वेदना होती, इतका राग होता, इतकी निराशा होती. पण मला जाणीव झाली की कदाचित तिला फक्त एवढंच हवं होतं, कोणीतरी तिची कहाणी ऐकावी, तिला समजावं. त्याच क्षणी अचानक सर्व दबाव नाहीसा झाला. माझे अवयव हलके झाले. मी खोलीत डोळे उघडले. पहाटेचे चार वाजले होते. बाहेर अजून अंधार होता. मी उठून बसलो. माझे कपडे पूर्णपणे घामाने भिजले होते. आत थंडी वाजत होती, पण शरीराचे तापमान भयंकर वाढले होते. मी हात पसरले आणि माझ्या गालावरून हात फिरवला. ते ओले होते. मी खरंच रडत होतो. हे वास्तव आहे, मी स्वतःशी कुजबुजलो आणि त्याचवेळी एक निर्णय घेतला. मला त्या गावात जायचंय, ढवळी गावात, आणि ती कहाणी शोधायची होती. ती स्त्री कोण होती, तिचा अंत कसा झाला, हे सर्व जाणून घ्यायचं होतं. मी फोन उचलला. प्रशांतला मेसेज केला, मला तुझी मदत लागेल, मला काहीतरी सांगायचंय. त्याने लगेच रिप्लाय केला, काय झालं अमोल, तू ठीक आहेस ना? मी फक्त एवढंच लिहिलं, मला उद्या ढवळी गावात न्यायला हवंस. दुसऱ्या दिवशी पहाटे सहा वाजता माझा फोन वाजला. प्रशांतचा फोन होता. अमोल, काय झालं रे तुला? रात्री तीन वाजता मेसेज? त्याचा आवाज चिंताग्रस्त होता. प्रशांत, मला तुझी मदत हवी आहे. आज तू मला ढवळी गावात न्यायला हवंस. मी शांतपणे बोललो, पण माझ्या आवाजातील भीती प्रशांतनं ओळखली. ठीक आहे, मी येतो, पण तू आधी सांग नक्की काय झालंय? मी मोबाईल कानाला लावून खिडकीजवळ गेलो. बाहेर हळूहळू उजाडत होतं. दूरवरच्या इमारती दिसू लागल्या होत्या. एखाद्या पेंटिंगमध्ये जसं हळूहळू रंग भरावे तसा प्रकाश पडू लागला होता. तुला भेटल्यावर सांगतो. फक्त सकाळी सात वाजता माझ्या खोलीवर ये आणि कोणालाही सांगू नकोस. अर्ध्या तासानंतर प्रशांत आला. त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. मी त्याला सर्व काही सांगितलं. त्या भयानक रात्री लाल साडीवाली स्त्री, माझ्या अंगावरची ती थंड मिठी आणि तिने सांगितलेली कहाणी. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत गेले. आधी अविश्वास, मग काळजी आणि शेवटी भीती. अमोल, तू थकलेला असशील, डोकं तणावात असेल. हा सगळा तुझ्या कल्पनेचा खेळ असू शकतो, प्रशांत म्हणाला, पण त्याचा आवाज थरथरत होता. प्रशांत, ती गोष्ट सत्य आहे का ते आपल्याला शोधायचंय. तिने मला गावाचं नाव, तारीख, वर्ष सगळं सांगितलंय. जर हा खरंच माझ्या मनाचा खेळ असता तर तिने दिलेली माहिती एवढी तपशीलवार कशी असू शकते? प्रशांतने एक दीर्घ श्वास घेतला. त्याच्या डोळ्यात चिंता होती. ठीक आहे, जाऊयात. आम्ही दोघे त्याच्या बाईकवर बसलो आणि ढवळीकडे निघालो. वाटेत तोच निर्जन रस्ता आला.
जिथे मी त्या स्त्रीला पाहिलं होतं. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. अंगावर काटा आला. प्रशांतला कळू नये म्हणून मी स्वतःला सावरलं, पण माझे हात त्याचा खांदा घट्ट पकडत होते. हेच इथेच होतं का? प्रशांतने विचारलं. मी फक्त मान हलवली. शब्द काढायची हिंमत नव्हती. त्या ठिकाणी एक क्षण थांबून आम्ही पुढे निघालो. साधारण अर्धा एक तासानंतर आम्ही ढवळी गावात पोचलो. गाव लहान होतं. एका बाजूला रस्ता, दुसऱ्या बाजूला शेती, मध्ये मोजकीच घरं, एक मंदिर आणि एक छोटीशी चहाची टपरी. आम्ही सरळ चहाच्या टपरीवर गेलो. तिथे पंचेचाळीसचा एक व्यक्ती चहा बनवत होता. त्याच्या हातात चहाची किटली होती. केसांवर रुमाल बांधला होता आणि चेहऱ्यावर थकवा होता. भाऊ, एक चहा मिळेल का? प्रशांतने विचारलं. हो हो, बसा, टपरीवाल्याने उत्तर दिलं. तुम्ही इकडचे दिसत नाही. नाही, आम्ही मिरजेकडचे. थोडं काम होतं, प्रशांत म्हणाला. तुम्ही इथेच राहता का? टपरीवाल्याने दोन कप चहा ओतले. हो, माझं इथेच घर आहे. गावात सगळेच एकमेकांना ओळखतात. मी गप्प होतो. माझ्या मनात शब्द जुळत नव्हते. प्रशांतने चहाचा घोट घेतला आणि हळूच विचारलं, भाऊ, आम्हाला एका सुताराबद्दल माहिती हवी होती. त्याची बायको म्हणे तिने आत्महत्या केली होती. टपरीवाल्याच्या चेहऱ्यावरचे भाव एकदम बदलले. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि हळू आवाजात म्हणाला, कुठल्या सुताराबद्दल बोलताय तुम्ही? मी पुढे झालो. जवळपास अकरा वर्षापूर्वी सोळा तारीख शनिवारी दोन हजार अकरा साली टपरीवाल्याच्या हातातली किटली खाली पडली. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव उमटले. तुम्हाला तिच्याबद्दल कसं माहीत? माझ्या छातीत धस्स झालं. म्हणजे ती गोष्ट खरीच होती. कोणाबद्दल? प्रशांतने विचारलं. शांताबाई, मारुती सुतारची बायको. तिने, त्याने आवाज खाली केला, तिने ट्रक समोर स्वतःला झोकून आत्महत्या केली. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी पुढे झालो. त्यावेळी त्याचं वय काय होतं? टपरीवाला इकडे तिकडे बघत म्हणाला, मारुती त्यावेळी चाळीशीच्या आसपास होता. शांताबाई पस्तीसच्या. दोघांचंही लग्न होऊन पंधरा वर्ष झाली होती, पण त्यांना मूल नव्हतं. मूल नव्हतं? प्रशांतने विचारलं. टपरीवाला आणखी जवळ सरकला. हे असं कोणाला सांगू नका, पण आमच्या गावातल्या एका म्हाताऱ्याने सांगितलं होतं की त्या दिवशी शांताबाई आणि मारुती यांचं मोठं भांडण झालं होतं. मारुती खूप संतापला होता. गावकऱ्यांनी त्याचा आवाज ऐकला होता. तू माझ्यासाठी निरुपयोगी आहेस असं तो ओरडताना ऐकलं होतं. माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. हेच शब्द तिने मला सांगितले होते. त्यानंतर काय झालं? त्यानंतर आम्ही शांताबाईला रस्त्याच्या कडेला रक्ताच्या थारोळ्यात मृत पडलेली पाहिली. मारुतीने सांगितलं की तिने स्वतःला ट्रकखाली झोकून जीव दिला. पण गावातले लोक म्हणत राहिले की शांताबाईचा त्याने स्वतः गळा दाबून तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि नंतर वाटेतून येणाऱ्या ट्रकच्या खाली तिला झोकून दिले. प्रशांतने माझ्या खांद्यावर हात ठेवला. आम्ही दोघेही स्तब्ध होतो. आणि मारुती आता कुठे आहे?
मी विचारलं. तो नंतर बेळगावला गेला, परत लग्न केलं. मला वाटतं तो आता तिकडेच राहतो. बाहेर आल्यावर प्रशांत माझ्याकडे भीतीने पाहत म्हणाला, अमोल, हे सर्व खरं आहे. तू खरंच तिला पाहिलं होतंस. आता काय करायचं? मी एक दीर्घ श्वास घेतला. मला माहीत नाही, पण एक गोष्ट स्पष्ट आहे. शांताबाईचा खून झाला होता, आत्महत्या नव्हती. त्या दिवशी संध्याकाळी आम्ही परत मिरजेला येत असताना मी पुन्हा त्या रस्त्याकडे पाहिलं. आता तो रस्ता सामान्य वाटत नव्हता. प्रत्येक वाऱ्याच्या झुळकेत, प्रत्येक उसाच्या हालचालीत मला शांताबाईच्या लाल साडीची झळक दिसत होती. ती पुन्हा येणार होती, मला माहीत होतं. आणि यावेळी मला तिचा सामना करावा लागणार होता. संध्याकाळी परत आल्यावर मी आणि प्रशांत माझ्या खोलीत बसलो होतो. आता काय करायचं? मी विचारलं. माझे हात अजूनही थरथरत होते. प्रशांत उठला आणि त्याच्या मोबाईलवर कोणाला तरी फोन लावला. नमस्कार काका, मी प्रशांत बोलतोय. तुम्ही घरी आहात का? तुम्हाला भेटायचं आहे. त्याने फोन बंद केला आणि मला म्हणाला, चल अमोल, आपल्याला सोनटक्के काकांकडे जायचंय. ते आता गावातले प्रसिद्ध तांत्रिक आहेत. तांत्रिक? प्रशांत, मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. मी म्हणालो. मित्रा, आता विश्वास ठेवावा लागेल. तू जे अनुभवतोयस ते साधारण नाहीये. तू स्वतःच सांगितलंस की शांताबाई तुला धमकी देत आहे. तुझ्या सुरक्षेसाठी हे करणं गरजेचं आहे. प्रशांत आणि मी त्याच्या बाईकवर बसून निघालो. मिरजच्या जुन्या भागात सोनटक्के काकांचं घर होतं. पंधरा मिनिटं ड्राईव्ह केल्यावर आम्ही एका जुन्या वाड्यासमोर थांबलो. वाड्याचे दरवाजे मोठे आणि जुने होते. भिंतीवर चित्र कोरली होती. दारावर पितळी घंटा लटकत होती. प्रशांतने घंटा वाजवली. काही क्षणातच एक वृद्ध व्यक्ती दारात दिसला. त्यांचे केस पांढरे होते. चेहऱ्यावर सुरकुत्या होत्या, पण डोळे तेजस्वी होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या आणि कपाळावर भस्माचे तीन ठिपके. ये प्रशांत, त्यांनी आम्हाला आत बोलावलं. तुझ्याबरोबर कोण आहे? हा माझा मित्र अमोल काका. याला काहीतरी विचित्र अनुभव येत आहे. सोनटक्के काकांनी मला न्याहाळत पाहिलं. जणू काही त्यांच्या डोळ्यातून माझ्या आत्म्यात डोकावत होते. तुझ्याबरोबर कोणीतरी आलंय, नाही का? त्यांनी अचानक विचारलं. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. होय, मला वाटतंय मला कोणीतरी भेटतंय. ती मला छळत आहे, मी म्हणालो. आम्ही आत गेलो. आम्हाला बसवून सोनटक्के काकांनी विचारलं, सांगा काय झालं? मी त्यांना सर्व काही सांगितलं. त्या रस्त्यावर दिसलेली स्त्री, माझा रात्रीचा अनुभव, माझ्या कानात ऐकू आलेले शब्द आणि आजचा ढवळीतला शोध सर्व ऐकत असताना सोनटक्के काकांचे डोळे मोठे होत होते. मी बोलणं संपवताच ते उठले आणि त्यांच्या पुस्तकांच्या कपाटाकडे गेले. त्यांनी एक जुनं पुस्तक बाहेर काढलं. अमोल, तू एक भयंकर चूक केलीस, ते हळू आवाजात म्हणाले.
जे लोक अन्यायाने मरतात त्यांच्या इच्छा अपूर्ण राहतात. ते भटकते आत्मे बनतात. त्यांना प्रेतात्मा म्हणतात. ते एकाच ठिकाणी भटकत राहतात जिथे त्यांना मृत्यू आला. पण मग ती मला का धमकावते? मी विचारलं. माझा आवाज थरथरत होता, कारण त्यांनी दीर्घ श्वास घेतला. तू तिला शोधण्याचा प्रयत्न केलास. तू त्या जागेवर उतरलास जिथे तिला मृत्यू आला आणि तू त्या जागेवर लघुशंका करून. त्यांनी डोळे मिटले. तू तिच्या विश्रांतीच्या जागेचा अपमान केलास. माझ्या छातीत धडधड वाढली. गळा सुकून गेला. आता काय करू मी? ती रात्री माझ्याकडे येते. माझ्या अंगावर अंधारासारखी पसरते. मला श्वास घ्यायलाही अवघड करते. सोनटक्के काका पुस्तकातून काही वाचत होते. सोनटक्के काका बराच वेळ शांत राहिले. खोलीत फक्त धुपाचा गंध आणि मेणबत्त्यांचा प्रकाश होता. बाहेरून रात्रीच्या किड्यांचा आवाज येत होता. एक विधी करावा लागेल. त्यासाठी मला त्या जागेवर जावं लागेल जिथे शांताबाईचा मृत्यू झाला, जिथे तू तिला पाहिलं होतंस. तसंच अमोल, तुला एक काम करावं लागेल. काय? मी विचारलं. तिच्या मृत्यूची तारीख सोळा. आज कोणती तारीख आहे? तेरा, प्रशांत म्हणाला. आपल्याकडे तीन दिवस आहेत. सोळा तारखेला पौर्णिमा आहे. त्या रात्री तिचा आत्मा सर्वात शक्तिशाली असेल. त्याआधी तिला शांत करावं लागेल, अन्यथा. त्यांनी जे पुढचे शब्द उच्चारले त्याने माझ्या अंगावर शहारा आला. ती तुझा जीव घेईल. सोनटक्के काकांनी त्या रात्री एक विशेष विधी केला. त्यासाठी त्यांनी एक विशेष राख तयार केली. चंदन, कापूर, गंध, हळद, कुंकू आणि काही विशेष जडीबुटी एकत्र करून त्यांचे भस्म बनवले. त्यांनी जी राख एका छोट्या पिशवीत भरली आणि मला दिली. ती तुझ्या खोलीच्या प्रवेशद्वारावर, खिडक्यांच्या कड्यांवर आणि अंथरुणाभोवती टाक. ती तुझ्या शरीरात प्रवेश करू शकणार नाही, ते म्हणाले. आणि उद्या मी त्या जागेवर जाऊन एक विधी करेन. त्या रात्री मी नीट झोपलो नाही. सोनटक्के काकांनी दिलेली राख मी सर्व ठिकाणी पसरवली होती. तरीही माझ्या मनात भीती होती. रात्रीच्या प्रत्येक आवाजाने मी दचकत होतो. खिडकीवर लागणारा वाऱ्याचा तडाखा, दुसऱ्या खोलीतून येणाऱ्या शेजाऱ्यांचा आवाज, रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांचा आवाज. मला कधीतरी डुलकी लागली, पण पूर्ण झोपलो नाही. पण ती त्या रात्री आली नाही. ना थंड मिठी, ना तो विलक्षण आवाज, ना तो छळ. सकाळी मी डोळे उघडले तेव्हा सूर्यप्रकाश खोलीत पसरला होता. मी जिवंत होतो. तिसऱ्या दिवशी प्रशांतने मला फोन केला. अमोल, सोनटक्के काकांनी त्या जागेवर विधी केलाय. ते म्हणतायत शांताबाईला शांती मिळेल, पण सोळा तारखेपर्यंत तू सावध राहायला हवंस, खास करून रात्री. सोळा तारखेच्या रात्री घरातूनच बाहेर पडू नकोस. त्या रात्री मला झोप लागली, पण स्वप्न पडले. त्यात मी अस्वस्थ होतो. त्यात मी त्या रस्त्यावर वाट चुकलेला होतो. रात्रीचा अंधार दाटला होता आणि मला सतत वाटत होतं की माझ्या मागे कोणीतरी आहे. मी त्या स्वप्नातून भीतीने उठलो, पण खोलीत कोणीच नव्हतं. मी रात्रभर जागाच होतो. चौथ्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला सोनटक्के काकांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलावलं. प्रशांत मला त्यांच्या घरी घेऊन गेला. त्या दिवशी सोनटक्के काकांनी एक विशेष पूजा केली. त्यांनी मला विशेष धागा दिला, जो माझ्या उजव्या मनगटावर बांधायचा होता. सोनटक्के काका म्हणाले, आता भिण्याचे काही कारण नाही. तू आता निश्चिंतपणे जगू शकतोस. माझ्या डोक्यात अजूनही काल रात्रीच्या घटनांचे विचार चालू होते. तो भास होता का वास्तव? माझ्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून मला सतत सांगितलं की हे सर्व फक्त झोपेच्या अर्धवट अवस्थेतील स्वप्न असेल. पण जर ते स्वप्न होतं तर त्या स्त्रीने सांगितलेली जागा खरी कशी निघाली? मी काही दिवसांपूर्वी ज्या ठिकाणी उतरलो होतो तिथेच काहीतरी भयंकर घडलं होतं, हे आता स्पष्ट झालं होतं. ती अजूनही इथेच असेल का, हा विचार मला अस्वस्थ करू लागला. तांत्रिकाने सांगितलेल्या विधीनंतर सर्व काही थांबलं होतं, पण ती पूर्णपणे मुक्त झाली होती का? त्या रात्री मी माझ्या खोलीत एकटाच बसलो. बाहेर वारा जोरात वाहत होता. खिडकीच्या तावदानांवर वाऱ्यांच्या झोतांमुळे विचित्र आवाज येत होते. मी डोळे मिटून विचार केला, तिच्या आत्म्याला खरंच मुक्ती मिळाली असेल का, की फक्त काही काळांसाठी शांत झाली असेल? अचानक एक झपाटल्यासारखी थंडी खोलीत पसरली. मी घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे तीन वाजले होते. त्या क्षणी खिडकीच्या काचेवर बोटाने उमटलेल्या ओल्या खुणा दिसल्या. जणू कोणीतरी तिकडं उभं राहून मला पाहत होतं. मी धडधडत्या हृदयाने उठलो आणि काचेकडे सरकलो. बाहेर पूर्ण अंधार होता. मी हात पुढे केला आणि काचेला स्पर्श केला. ती बर्फा इतकी थंडगार झाली होती, जणू बर्फाच्या थराने झाकली गेली होती. एका क्षणात सगळ्या खुणा गायब झाल्या. मी मागे सरकलो. कदाचित ती आता जाईल, कदाचित ती परत येईल. पण एक गोष्ट मात्र खरी होती, काही गोष्टींचं उत्तर कधीच मिळत नाही आणि काही भयकथांचा शेवट कधीच होत नाही. मित्रांनो, ही भयकथा इथेच संपते. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला पण तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव आले असतील आणि तुम्हाला ते आमच्यासोबत शेअर करायचे असतील तर तुम्ही तुमचा अनुभव आम्हाला पाठवू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल. तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला अशा भयकथा ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा, कारण काळोख नेहमीच काहीतरी लपवून ठेवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.